नवी मुंबईत खासदारांच्या कार्यालयाचे लोकार्पण झालं. यावेळी ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री व उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उपस्थिती लावली. नवी मुंबईतील लोकांना आपल्या अडचणी, प्रश्न मांडण्यासाठी एक प्लॅटफॉर्म निर्माण झाला आहे. बाळासाहेब ठाकरेंनी जसं लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी विविध ठिकाणी शाखांचे जाळे वाढवले होते, त्याचप्रमाणे खासदार कार्यालयाच्या माध्यमातून लोकांचे प्रश्न नक्कीच सोडवण्यात येतील, असेही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटले. शिवसेना ही लोकांचं काम करणारी, लोकांचे प्रश्न सोडवणारी संघटना आहे, यावर लोकांचा विश्वास आहे. शिवसेनेवर विश्वास असल्यामुळे इतर पक्षाचे पदाधिकारी शिवसेनेत येत आहेत. काँग्रेसमध्ये असणारे रमाकांत म्हात्रे, मंदाकिनी म्हात्रे, अनिकेत म्हात्रे यांनीही शिवसेनेच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून आज पक्षप्रवेश केला आहे. इंडिया आघाडी ही स्वार्थासाठी, खुर्चीसाठी एकत्र आलेली आघाडी आहे. ही आघाडी मोदी द्वेषाने पछाडलेली आहे, असेही एकनाथ शिंदे यांनी म्हटले.
खरं म्हणजे आज नव्या मुंबईतल्या जनतेसाठी खासदारांचं संपर्क कार्यालय आज त्याचं लोकार्पण झालं. मी खासदार नरेश मस्के यांचं अभिनंदन करतो. खरं म्हणजे नव्या मुंबईतल्या नागरिकांना आपल्या समस्या, आपले प्रश्न मांडण्यासाठी एक प्लॅटफॉर्म उपलब्ध झाला, एक जागा उपलब्ध झाली आणि त्यांच्या समस्या आणि प्रश्न त्या ठिकाणी ऐकून घेऊन खासदार त्याला न्याय देतील. त्यामुळे शेवटी बाळासाहेबांनी एकदा उद्घाटन केलं, आपण म्हणालात बाळासाहेबांनी कार्यालय असतील, शिवसेना शाखा असतील, ही न्याय मंदिरं न्याय देण्यासाठी या ठिकाणी त्यांचं शाखांचं जाळं निर्माण केलं. आणि आज माझ्या हस्ते आज संपर्क कार्यालय झालंय. मला आनंद आहे की जनतेला न्याय देण्यासाठी, त्यांची गाऱ्हाणी ऐकण्यासाठी या कार्यालयाचा वापर होईल.
सर, म्हात्रे परिवाराने पक्ष प्रवेश केलेला आहे.
आणि त्याचबरोबर आज ऐरोलीमध्ये रमाकांत म्हात्रे आणि त्यांच्या सौभाग्यवती माजी उपमहापौर मंदाकिनी म्हात्रे यांनी शिवसेनेत प्रवेश केला. त्याचबरोबर त्यांचे चिरंजीव अनिकेत म्हात्रे यांनी प्रवेश केला आणि नगरसेविका आपल्या
अनिता मानव अनिता मानव.
अनिता मानवतकर यांनी देखील प्रवेश केला आहे. खरं म्हणजे गेल्या दोन अडीच वर्षामध्ये राज्यातल्या विविध जिल्ह्यातून, तालुक्यातून शिवसेनेमध्ये प्रवेश करण्याचा जो काही ओघ आहे तो आपण वाढताना पाहतोय. लोकांचा विश्वास आहे की शिवसेना काम करणारी संघटना आहे, दिलेला शब्द पाळणारी आहे. आणि रमाकांत म्हात्रे यांना प्रदीर्घ अनुभव, चौतीस वर्ष त्यांनी काँग्रेसमध्ये काम केले.
आणि त्यांच्या अनुभवाचा फायदा या ठिकाणी शिवसेना वाढीला नक्की होईल आणि जनतेला देखील होईल. आणि म्हणून रमाकांत म्हात्रे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं मनापासून मी स्वागत करतो, त्यांनाही पुढच्या वाटचालीस शुभेच्छा देतो. या ठिकाणी दोन रुग्णवाहिकांचं देखील लोकार्पण झालेलं आहे आणि या रुग्णवाहिका देखील आज एक रमाकांत म्हात्रेंच्याकडून, विजय चौगुलेंच्याकडून या देखील रुग्णांसाठी त्याचा वापर होईल आणि सर्वसामान्य माणसाचे जीव वाचवण्याचं काम होईल. तुम्हाला माहित आहे की रुग्णवाहिका ही शिवसेनेची एक मोठी सेवा आहे. अमिताभ बच्चन यांना देखील जेव्हा रुग्णवाहिकाची आवश्यकता लागली तेव्हा देखील ती शिवसेनेची रुग्णवाहिका होती आणि म्हणून अमिताभ बच्चन त्याचा कधी आवर्जून उल्लेख करतात. आणि म्हणून शिवसेना ही तळागाळातल्या सर्वसामान्य माणसाला न्याय देणारी संघटना आहे. शिवसेना वीस टक्के राजकारण, ऐंशी टक्के समाजकारण करणारी संघटना आहे. आणि म्हणून बाळासाहेब आणि आनंद दिघे साहेबांची शिकवण पुढे घेऊन आम्ही जातोय, या राज्याचा कारभार देखील करतोय. आणि म्हणून सर्वसामान्यांचं सरकार म्हणून सर्वसामान्यांना न्याय देण्याचं काम
भाई महाविकास
आणि आता बघा, शिवसेनेवर विश्वास दाखवून या ठिकाणी दररोज प्रवेश होतोय आणि म्हणून त्या विश्वासाला पात्र ठरण्याचं काम आमचे पदाधिकारी करतायत. त्यांच्या विश्वासाला कदापि तडा जाणार नाही हा विश्वास त्यांना असल्यामुळे या ठिकाणी ते येतात आणि त्यांचं आम्ही स्वागत करतो. इंडिया अलायन्स जी आहे ती फक्त खुर्चीसाठी, स्वार्थासाठी एकत्र आलेली आहे आणि फक्त मोदी मोदीजींच्या द्वेषाने पछाडलेली इंडिया अलायन्स आहे आणि खऱ्या अर्थाने एन डी ए ला विरोध करण्यासाठी ते एकत्र आलेले आहे. आणि म्हणून या ठिकाणी जेव्हा स्वतःच्या खुर्चीसाठी, स्वार्थासाठी जे लोक एकत्र येतात तेव्हा त्यांची अशीच गत होते. आणि म्हणून काँग्रेस तुम्ही बरोबर आज सोडली, काँग्रेसचा भोपळा फुटला तिकडे आणि काँग्रेसचा प्र-, जो काही प्रवास आहे त्यांचा प्रवास आणि प्रगती झिरो पासून झिरोकडे चाललेली आहे. तीन वर्षामध्ये भोपळा फुटला नाही, तीन वर्षात त्याचा हॅट्रिक केलेला आहे.
हिंदी में सर.